सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेर शहरातील कॅफेंमध्ये अश्लील चाळे चालत असल्याचं वास्तव अनेकदा समोर आलंय. तर शुक्रवारी दुपारी एका गुप्त खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या पथकानं रिलॅक्स नावाच्या कॅफेवर छापा टाकलाय. तर या कॅफेत 3x3 लांबी रुंदीचे प्लायवूड बोर्ड आणि पार्टिकलनं वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले दिसले. त्यात काही मुलं आणि मुली अश्लील चाळे करताना आढळून आले आहेत. तेव्हा त्यांची नाव गाव विचारून खात्री करून त्यांना तोंडी समज देऊन सोडलं गेलंय. संगमनेर शहरामध्ये अकोले नाका परिसरात श्री संकुल गाळा नंबर 20 मध्ये रिलॅक्स नावाचं कॅफे आहे. इथे विनापरवाना कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करत शाळा आणि कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पथकातील पोलीस नाईक राहुल डोके आणि राहुल सारबंदे यांनी रिलॅक्स कॅफे येथे अचानक छापा टाकला असता कॅफेमधील काही मुलामुली कॅफेच्या दुसऱ्या दरवाजानं पळून गेले. मात्र कॅफे मालक संकेत मल्हारी वाळके, वयवर्ष 22, राहणार कसारा दुमाला, तालुका संगमनेर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कॅफेमध्ये अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं दिसून आलंय. तर इथं रंगेहात पकडलेल्या मुलामुलींना त्यांची नाव गाव विचारून खात्री करून तोंडी समज देऊन सोडलं गेलंय. इथं आतमध्ये बसण्यासाठी छोटे सोपेही ठेवले होते. या कॉफी शॉपमध्ये दर्शनी भागात कॉफी शॉपचा परवाना दिसून आला नाही किंवा कॉफी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, कॉफी पावडर, साखर, गॅस किंवा इतर साधनंही मिळून आली नाहीत. तर या कारवाईमुळं पुन्हा एकदा कॅफेमधील वास्तव समोर आलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.